नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाजारात ना भरपूर सारे आवळे येत आहेत. आवळ्याचे खूप सारे पदार्थ आपण बनवले पाहिजेत, खाल्ले पाहिजेत. आपल्या केसांसाठी, आपल्या त्वचेसाठी आणि मुलांसाठी सुद्धा, आपल्या हृदयासाठी सुद्धा हे आवळे ना खूप चांगले असतात. एरवी तर मिळत नाहीत, पण हिवाळ्यात भरपूर सारे मिळतात. तर आपण वेगवेगळ्या रेसिपीज ना आवळ्याच्या खाल्ल्या पाहिजेत आपल्या शरीरासाठी, मुलांसाठी. मुलं काय तसे तर आवळे खात नाहीत आणि त्यांना जर ज्यूस बनवून दिला तर ते पिणार तर नाहीत, म्हणून मी काय बन करणार आहे, मुला मुलांना ना समजणारसुद्धा नाही हे आवळ्याचा पराठा आहे, म्हणून मी इथे आवळ्याचा पराठा बनवणार आहे. आणि आपल्याला अगोदर आवळे काय करायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेतल्यानंतर पाहू शकता इथे मी खिसणी घेतलेली आहे. तर बारीक खिसणीने आपल्याला हे आवळे खिसून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला किती पराठे बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही खिसून घेऊ शकता. तर आमच्याकडे पन्नास रुपयाला किलो आवळे आहेत, तुमच्याकडे काय भाव आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पाहू शकताय पहिल्यांदा मी ते आवळे छान धुवून घेतले, त्याच्यानंतर आता खिसून घेते. तर काहीच वेळ लागत नाही, पटापट आवळे हे खिसल्या जातात. आणि बारीक खिसणीने खिसा म्हणजे छान कचकच लागत नाहीत खाल्ल्यानंतर आणि लगेच हे होऊन जातात, शिजून जातात. म्हणून मी इथे बारीक खिसणीने खिसून घेतलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. तर तुम्हाला किती आवळ्याचं बनवायचे, किती पराठे बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही बनवू शकता. तुम्हाला भरपूर सारे बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही भरपूर सारे आवळे खिसून घेऊ शकता. तर पाहू शकताय मी इथे आवळं खिसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी पनीर पण खिसून टाकणार आहे. मुलांना सांगणार आहे की पनीर पराठा आहे म्हणून, म्हणून मी इथे पनीर टाकलेलं आहे. माझ्या मुलाला प्रचंड पनीर आवडतं. ते पनीरची भाजी मी बनवल्यानंतर ना ते पनीर तसंच खातो, तो चपातीलासुद्धा लावून खात नाही, इतकं त्याला पनीर आवडतं, म्हणून मी याच्यामध्ये पनीर टाकलेलं आहे. तुम्हाला तुमच्या मुलांना जर आलू पराठा वगैरे आवडत असेल तर तुम्ही इथे मॅश कर मॅश उकडून मॅश करून याच्यात आलूसुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर काही मसाले टाकायचे आहेत आपल्याला. तर इथे गरम मसाला अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा आणि धना पावडर अर्धा चमचा टाकायचा आहे. मीठ आत्ताच नका टाकू, नाहीतर आवळ्याला पाणी सुटेल. म्हणून आपल्याला जेव्हा आपण बनवू ना, चपातीत भरू ना हे आवळा, तेव्हा सारण चपातीत भरताना आपल्याला मीठ टाकायचं आहे. आत्ता मीठ टाकायचं नाही, नाहीतर मग पाणी सुटेल आणि हे पातळ होईल थोडंसं. म्हणून काय करायचं आहे आपल्याला, आता हे पूर्ण मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. मी हळदसुद्धा टाकलेली आहे अर्धा चमचा. तर अशा प्रकारे छान मसाले मी मिक्स केलेले आहेत. तुम्हाला हवं तर भरपूर सारी इथे कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकता. पालक बारीक बारीक कट करूनसुद्धा इथे टाकू शकता तुम्ही. तुम्हाला हवं तेवढ्या भाज्या तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर आपलं हे सारण जे आहे ते रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे सकाळचं उरलेलं पीठ असेल ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर इथे माझ्याकडे नाही आहे म्हणून मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि अगदी अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. तेलामुळे जे बाहेरचं आवरण जे आहे ते कडक होतं, म्हणून मुलांना आवडीने खातील ते, म्हणून मी इथे तेल टाकलेलं आहे. जर तुम्हाला पराठे मऊ पाहिजे असतील, कडक नको आहे, तर तुम्ही नाही टाकलं तेल तरीही चालेल. आता तेल आपल्या पूर्ण गव्हाच्या पिठाला जे आहे लावून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाका, एकदम पाणी नका टाकू, नाहीतर पातळ होऊन जाईल. तर पाहू शकताय थोडं थोडं पाणी टाकून मी याचा गोळा बनवण्याचा प्रयत्न करते. अशा प्रकारे पिठाचा आपण चपात्यांचा पिठाचा कसा गोळा बनवतो किंवा आपण जेव्हा आपल्याला आलूचे पराठे बनवायचे तेव्हा कसा गोळा बनवतो त्याच्यानुसार आपल्याला तसाच गोळा बनवून घ्यायचा आहे. पाहू शकताय गोळा बनवलेला आहे. आता हा गोळा आपल्याला दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवायचा आहे, म्हणजे छान असं मऊ आपलं पीठ होईल. तर पाहू शकताय दहा ते पंधरा मिनटं मी भिजल्यानंतर त्याचं झाकण काढून अगदी हलक्या हाताने अजून थोडंसं याला मळून एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता पीठ आपलं छान असं मऊ झालेलं आहे. आता आपल्याला लगेच सारण भरायचं आहे. त्याच्यासाठी आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकलं नव्हतं म्हणून मी इथे अगदी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. माझ्या मुलांना कोथिंबीर आवडत नाही. त्याच्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता बनवतोय म्हणून मी लगेच मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून ठेवू नका, जर तुम्हाला थोड्या वेळाने बनवायचे असतील तर असंच ठेवा आणि जेव्हा बनवायचे ना तेव्हा मीठ टाकून लगेच बनवा, म्हणजे पाणी नाही सुटणार. त्याच्यानंतर मी पिठाचा अगदी छोटासा गोळा लिंबा एवढा घेतलेला आहे. कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आपल्याला आणि तेवढाच आपल्याला पातळ असं लाटून घ्यायचं आहे. तो मी इथे छोट्या छोट्याच पराठे बनवून घेणार आहे. तर पाहू शकता अगदी आपल्याला अशा प्रकारे करायचं आहे. एक छोटीशी पोळी आणि आपल्याला ती एक साईडला ठेवायची आहे आणि दुसरी पोळीसुद्धा आपल्याला ह्याच साईजच्या बनवून घ्यायची आहे. म्हणजे दोन पोळ्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहे एक पराठा बनवण्यासाठी. आणि मी अगदी लिंबा एवढं पीठ घेतलेलं आहे, का पीठ जास्त नाही घेतलेलं मी. तर पाहू शकता अशा प्रकारे मी लाटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक पोळी पोळपाटावर ठेवायची आहे. त्याच्यामध्ये आपण जे आवळ्याचं आणि पनीरचं सारण आपल्याला अशापैकी भरायचं आहे. तुम्हाला किती भरायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही खूप जास्तसुद्धा भरू शकता. तर पाहू शकता अशा प्रकारे. आणि हे फुटणार वगैरे अजिबात नाहीत, एकदम टम्म फुगून होतील ह्या पराठे जे आहेत ते. तर भरपूर सारं सारण आतमध्ये टाकलेलं आहे मी. आता दुसरी जी पोळी आहे ती आपल्याला अशा प्रकारे ह्याच्यावर ठेवायची आहे आणि त्याच्या कडा थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे. जर नाही घेतलं तरीही चालतं. आपल्याला आता झाकण घ्यायचं आहे मोठ्या साईजचं, म्हणजे आपला पराठा आतमध्ये बसेल आणि मस्त असे गोल जे पराठ्याचा आकार आहे तो गोल येईल. याच्यासाठी मी इथे की नाही माझ्याकडे प्लेट होतं, त्याला काटही होते प्लेटला, ते प्लेट घेतलेलं आहे आणि परफेक्ट अशा प्रकारे आपल्याला एक सर्कल काढून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं पीठ आपल्याला अजून एक पराठा यू बनवण्यासाठी हे पीठ आपल्याला यूज करायचं आहे. तर पाहू शकताय मस्त आपला गोल असा पराठा रेडी झालेला आहे. कडा थोड्याशा मी अशा प्रकारे प्रेस करून घेते, दाबून घेते, म्हणजे आपण भाजताना जे आहे ते फुटणार नाही आणि मस्त अशी टम्म फुगेल आपला हा पराठा. अशा प्रकारे मी प्रेस करून घेतलेला आहे. प्रेस केलं नाही तरीही चालेल, कारण झाकणामुळे ना ते एकमेकांना घट्ट असे धरून ठेवलेले आहेत. आता आपल्याला भाजायचा आहे पराठा. पाहू शकता किती असा गोल झालेला आहे. मी इथे गॅसवर एक तवा ठेवला होता, तो गर गरम झालेला आहे. तुम्ही तूप लावून किंवा तेल लावूनसुद्धा पराठा भाजू शकता, पण पराठ्याला तुपाशिवाय चव नाही, म्हणून मी ते तूप लावून घेतलेलं आहे तव्याला. त्याच्यानंतर आपल्याला पराठा टाकून घ्यायचा आहे.
आता हा पराठा आपल्याला दोन्ही साईडने तूप लावून खरपूस असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे कुरकुरीत असा भाजून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय खालून भाजल्यानंतर ना मी याला पलटवून दुसऱ्या साईडने टाकलेला आहे. खालून छान भाजलेला आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा मी पलटवून टाकलेला आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला छान असं हे भाजून घ्यायचं आहे. हा पराठा पाहू शकताय कसा टम्म फुगलेला आहे आणि एकदम छान ह्याच्या जे कडा जे आहेत ते सगळ्या सेम झालेल्या आहेत. कडा कुठेही बारीक वगैरे किंवा जाड झालेल्या नाही आहेत किंवा हा फुटलेला सुद्धा नाही आहे. सगळीकडून तूप लावून मी दोन्ही साईडने पराठा हा भाजून घेतलेला आहे. किती छान हा पराठा तयार झालेला आहे पाहू शकताय तुम्ही, खूप मस्त झालेला आहे. तर तू आता कडा अशा प्रकारे भाजल्या नाही आहेत म्हणून मी अशा प्रकारे प्रेस करून कडासुद्धा भाजून घेते आहे. तुम्ही नक्की ट्राय करा तुमच्या मुलांना आणि अशा प्रकारे आवळे खायला द्या मुलांना, खूप चांगले मुलांच्या शरीरासाठी हे आवळे आहेत, तर नक्की ट्राय करा. माझ्या मुला तर बिलकुल आवळे वगैरे हे काहीच खात नाही, त्याला आवळे वगैरे काही आवडतसुद्धा नाही, पण त्याने इतक्या आवडीने हा पराठा खाल्ला ना त्याला समजलंसुद्धा नाही. मध्ये हा आवळा टाकलेला आहे मी म्हणून, तर इतका छान हा पराठा चवीला लागत होता. पाहू शकताय किती छान असा पराठा झालेला आहे, एकदम असा मौसूद झालेला आहे आणि बाहेरून असा कुरकुरीत झालेला आहे आणि आतमध्ये असं भरपूर सारण आपण आतमध्ये भरलेलं आहे. पाहू शकताय तुम्ही, नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. असेच मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करीन. प्लीज सबस्क्राईब करा.